आम्ही चाललोय जरा.
समीरचा चेचून झालेला आहे.
बल बल हा, हे बघ. सो हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा अ, पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही तलाचा चिकन. तर आज आम्ही तलणार आहोत चिकन.
चिकन हा आणि पंखा.
बसल्या असल्या लय आलता कटाला. आधी पण आहे तिथे.
तर काही ते पाहू शकता, पंखा आणलेला आहे मी लावायला.
आ- आधीचा पाय बघ.
पाय पाहू शकता, पाय माझा दोन महिने झाले घरात बसलेला आहे.
महिना होला ना त्याला.
महिना महिना होला त्याला
मग
आता मी पंखा लावता.
त्याला महिना होला तो घरात बसले. आम्ही तसे आता चिकन त्याला बसल्या असल्या लय कटाला आलता. जीत तर मी आधी.
तर काय होता, जीत येतो. आम्ही फोकस लावलेले आहेत, तो दिसणार नाही म्हणून.
जीत तुझी लय सोय चालली.
ते कणाशी.
जरा तब्येत पण डाऊन आहे, डाऊन ना, डाऊन ऑफ ऑफ तब्येत पण ऑफ आहे म्हणून आता डायरेक्ट चिकन तलतो, दाखवतो तुम्हाला.
हा डाऊन. हे मी चिकन खाऊ शकतो ना?
हा खाऊ शकतो ना,
चिकन तर नाही तर पिकाचा परत ऑपरेशन करायला लागेल.
नाही खाऊ शकतो ना ऑपरेशन.
आता गाई ते पाहू शकतात, माझा पायाचं ऑपरेशन झालेलं आहे ना, एक महिना झालेला आहे. शाळेत पण नाही गेलो. ए तू किती महिने होते गेला नाही?
मी तर जातच नाही कोण नाही.
हो जात जे.
चला आता बघा लास्टपर्यंत. आम्ही चाललोय जरा बाहेर, कोणावर येतो, कोणावरून तुम्ही बघितलंच असेल. आणि आमच्या M I D C Saroli M I D सीमध्ये घाणपकी असते म्हणून आता मास्क लावून जावं लागतं. कोणावर जाऊन वाटतं क- काय रे बँकेन तर नाही ना आलेलं आहे पैसा, पैसा टाकायला चाललोय आम्ही बँकेत. आणि आता बँकेत जाऊन पैसे टाकू आणि परत लगे पार्टीला जॉईंट होऊ. चला तर आता आलेलो आहे कोणावरून. जरा थांब, केस नीट करून दे.
संत्री संत्र्यांचं मटण बनवू.
कुठला
संत्र्यांचं मटण.
कोणी बनवलं तुम्ही
अरे बनवू संत्र्यांचं मटण.
आता?
नाही संत्र्यांचं
नाही चाललं ग, ये लगेच.
नाही दोन लाईक करा, शेअर करा.
आता इथे आधीने बघू शकता आग, देसी जुगाड.
आग पेटवून देसी जुगाड केलेला आहे, पंखा लावून.
पंखा लावू का आग? बाबू
ये ग, हात नको लावू त्याला, शोक लागते.
शॉक लागते, थांब रे. देसी जुगाड मस्त.
हवा येत, गरमीचे योच उपाय काम येते लाईट गेल्यावर.
यो जे मेला बारीक बारीक दिले.
हवा केसा उडतात बघ कधी.
हो ना.
या गिजली.
हे जे जे आग पेट्रोल टाक टाक जे लवला. देसी जुगाड.
चिकन बनवू, मसाला विसाला टाकले, तीन चमचे टाकले बस का.
बस जे लगेच का होऊन जायचं ग. चलो ते
आता धुरवला.
डिस्कनेक्ट.
तिथे पाहू शकतात समीर चिकन बनवतो.
त्यांच्या पाणी करले की नाही?
पाणी करलाय, हा करला ना.
करलं.
ते पाहू शकतात.
हालत दे का की आवशी.
हालत पण टाकतात.
मग
मला नाही माहित होता.
बघ माहिती खायची माहिती खाली.
मीठ दे.
मी
हम्म बस.
काय माणूस आहे समीर तू पण.
मीठ टाकू.
तरी ते पाहू शकतात मी
ए टाक.
गरम मसाला पाहिजे.
टाक टाक.
मस्त. हे गरम गरम मसाला, गरम बोल,
गरम मसाला.
गरम मसाला, गरम गरम फ्रीज मध्ये ठेव, थंडा बन.
गरम बोल, गरम बोला पाहिजे.
नको फ्रीज मध्ये जितला पक्का गरम करू गरम मसाला.
नको आंधी तर ग-
अरे घाटे ना थोडासा फ्रीजर मध्ये ठेव, मग शिया कर.
तेल तापपर्यंत.
तेल टाकू करा बोलल्या मग तो अजून तिसून लागतं लगेच फ्रीज मध्ये ठेवल्यावर असा
मॅरिनेट ना.
ते पाहू शकतात.
मसाल्याचा.
हा हा.
मस्त. शिला लिंबू ग.
हा
थांब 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 शिला
ताजा आहे.
थांब थांब, बघ बघ का आवडत तू तुला यातल्या.
जिरा.
जिरा मीठ टाकता औषधेन.
ते ते समीर निवडायला आलेलं आहे, पाहू शकतात.
यो मीठ दे, या लिंबू रातण्यात कपडे लावता.
इथे पाहू शकतात लिंबू,
टाकू सगळं टाकायला लागेल लिंबू.
थांब.
लिंबू पिल,
हे जिरा हा
जिरा पण टाकतात.
मग
हा मग
मा
जिरा तोला थोडा तोला तर ना साठावर.
राहू दे. काय
अजून काही अजून काही टाकतोय या, टाकतोय का या?
काय
इकडे बघ ना, अरे या.
डाल टाक.
काली मिरी टाकायची की?
बघ
हम्म, चल, नाही.
पिल पिल लिंबू पिल सफरचंद टाकतोय का?
बघ हे खा रे तू सफरचंद खा ना, लिंबू कपडेला
सफरचंद या करायला
तुला बोलशी या पोऱ्याला तुझ्या
होता खा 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 रे खा नाही.
वाटून घ्या.
हे खा खा. माझ्या तरफच्या पार्टी थर्टी
सफरचंद
तिथं नयन कुठे आहे?
फर्स्टची,
नयन बोलते.
तुला तरी सफरचंदची
खा खायला खा
थर्टी फर्स्टची पार्टी माझ्या तरफच्या.
बस कर.
तुझ्या रक्षा काय बात करतो.
हा
चकली चकली
या अजून एक टाकायला
या लावून टाकते का?
इलायची टाकायची का?
अरे तू बेस्ट.
हा, अद्रक आहे का? कांदा आहे. टाकली बघ.
या या
गरम मसाला टाकला ना तुम्ही?
गरम मसाला टाकला ना?
अजून टाक.
मसाला मध्ये मध्ये
एवढा मसाला,
अद्रक अद्रक लागतं ना?
एवढा मसाला.
भाजीचा नको तो.
तो बकऱ्याच्या मटणा टाकायचा तो
दे मी वाटेल जाऊ. या हे इथे पाहू शकता गाईस तुम्ही, समीर चेचतो काय चेचतो पाहू शकता.
आणि कोणता पाहिला इथल्या काढून समोसे.
हा चेचतो
सामान.
पाहू शकता. चिकन आणलेलं आहे.
जा कोणत्या तरी घरावाल्या काढून आण.
सा सा सासूचा चिकन तिथं घर आहे बघ कौल करायला आहे. हे थांब दिसत नाही, लाईटी लावून दे.
लाईटी लावून दे बोलतो ना, बंद करतो काही लाईटी.
आ- कोण दिसतं गाईस तुम्ही सांगा.
मी कोण दिसतो बघ.
समीर दिसतो का जीत दिसतो?
जे मी कालुकान राहता वाटलं आता कोण दिसतो ना?
हा जे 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 हा अरे तूच दिसते ना बाई. ह्यो कोण आहे इथं?
आता आता बघ आता
आता कोण फेकते त्याची गौरा ठीक आहे.
आता जीत जीत दिसतच नाही. फोकस समीरचा चेचून झालेला आहे, आता टाकतो. हो जाम तिखट होला वाटते.
समीर चेचला वाटतं समीरनी पण या जास्त कोथमीर.
ऐ तिखट बघावं वाटते. हा म्हणून वाटतंय मी त-
समीरला हल्ली शालीन एक तारखेला बोललेला आहे.
कला कला कला
आपण लोकल याच्यान जत बी नाही.
लोकल गोष्टी पटत नाही माहित आहे लक्ष.
हा ना, तर आता मी एक जानेवारीलाच येईल डायरेक्ट नवीन वर्षाचा नवीन कदम टाकील. मत का खेळ
नशीब नशीब झुकेगा नाही.
पराज वाकेगा नाही साला,
झुके तू बसले
वाकेगा नाही साला.
यश या खाते काय काय बोलतात यांना?
चला चना चटपटी, चना चटपटी, दहा रुपये प्लेट, दहा रुपये प्लेट.
जाम माग देते चना चटपटी.
ते काय ते?
चना चटपटी महागच भेटतो बाबा.
आधी जा ना, अरे आधी जा ना, पटकन जा ना.
अरे भेटले.
अरे अरे आधी जा ना, डबल पाया पर पैसे भेटतील तुला.
पाया पर
चला वाटला आई
काय काय
पैसे आणायला भेटले नाही का?
नाही ना.
या आईला ते माल.
आता जाऊ दे. इथे बघू शकते ती कोण पहिले पोचते.
जाम दे जात.
येते मी चेततो कौशात चेततो तू काय तू पण
ए चल चल.
नको आधीच
मार काय काम करतो.
कौशात चेतते.
या बघ आता पडला बघ चुतिया, अक्का नको तुला.
आधीच आधी खपलेला आहे.
अरे कौशात चेतते कवडा टाइम अजून काय बघू थांब. एक साईडला
आधी फिरीज वाकरते.
ही लाया टाकायचं रे,
लाय टाकतो
टाकायचं.
तुला तुला का भेल बनवायची आहे का लाय टाकायला?
समीर भाई टाकतो याकडे का
खोबरा तसंच अजून नीट चेतला नाही, राहून दे.
ना चेचाचा ना.
खोबरा खायला भेटेल,
अरे पहिले दिला तर मी वाटण करून दिलं तर थोडासा
हा ना पहिले सांगायचं ना.
राहून दे.
समीर आता काल होत ए हा घालायला तर हात धरलेला आहे.
वाटण वेगळा टाकायला लागतो तो. बघ
हात धर
बरोबर.
फेकला ग.
मग
पाणी
मसाला टाकायला लागेल. पीठ याद नाही ना चावलाचं पीठ.
जितनी खाऊ लागलेला आहे
साबण नाही
चोरून आणले, दुकानावाले आणले डायरेक्ट बोलते काढून.
घरावाल्या तो बस घरावर घरावर चढलेला आता धावतो.
ते अर्ध कौल बाहेर निघलेला असतं ते
हा
अरे तो याचा घर भरलेला
आणले बोलते.
हा
आमच्या इथला तिथला त्यांना उचलून
बारीक म्हणजे ही आता यो काय ठेवशील इथेच राहून दे का.
तो साईडला एरिया
काय तू माणूस आहे आता सॅनिटायझर मार थोडा.
त्यांना चिकना
करोना बिरोना असं आतमध्ये दिसेल तो.
हा ना तसा जीत
माझी नकाळाची कंपलेली आहे.
हा त्या तर नशीब.
नशीब एक तो तरी चांगला आमचा.
हा ना आता वांदे होत
नाही तर नका
नाही नाही घर
तर ते पाहू शकतात जीत आग लाव आग लावतो.
आसन बिसन ते प्लास्टिक दे ना.
आग लावला आग लावला बरोबर आग.
खरं पाणी टाकले का राखेल मध्ये?
हा पाणी नाही डिझेल बाबा नाही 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 ते नाही आलेलं आहे.
टेबल कुठे गेला?
थंडाची बाटली होत.
नाही नाही टंड्याची बाटली घेऊन आमचा.
नाही याला टांड्याची वाटली.
हे पंखा बंद आहे.
भले पैसे आमचं तरी बी.
आधी भले पैसे आमचं तरी.
हम्म हा ना.
आणि आधीने गेलं सोय चिवऱ्याची.
आता ना आता समीर तुका आग लावत, आग लावताय तर दे पेटवटा. मी अशीच पेटवली, अशीच पहिल्यांदा जितला विचार.
तिला मास्टर बाहेर अजून नाही बोलला.
अरे माली हो तरी बी आग नाही पेटत,
बरोबर सगळं पहिल्या राऊंड मध्ये
हा
माली हो तरी बी आग नाही पेटत.
का माले लोक माली असल्यावर आग लवकरच पेटते.
पण आली इकडे उलटा होले.
भाऊ पाठीत बघू कसा पेटवत. तर इथे पाहू शकतात आम्ही अक्का फ्राय कर
आवाज येलीच ती.
पंखा लाव ना, पंखा कुठे गेला?
इथे
जराशी बॅनर ओढ ना असं.
आगीला इतर काही कारण नाही माझ्या.
इथे हा कौल फ्राय बनवून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे.
आग इडली
आणि इथे आग लावून घेतलेली आहे, पंखा पण आहे. हवा हवा.
आग लावाला
हा कणाला
तुम्ही चुकी आहे सगळं.
का?
लेकरा इकडे मोठा बाहेर
आगला बसले बाजूला तुमच्या,
हा ना
त्याला बाजूला ठेवले, समीर लागला लावले.
हा ना.
काय पेटत काना पेट
ए कुऱ्हाड आहे इथे.
कुऱ्हाड आणू ग.
आण
ए ये तोर, यो पण तोर एका फटक्यात दे. मी तट्टाव, मला टाकाची माहिती आहे.
नको
नाही अजून तोच नाही का
इथं हवा जायला पण पाहिजे ना.
चकल्या कापल्या, चकल्या भारी होत्या.
हे फेस आता कमी होला तो.
हो याने साबण
साबण.
तशी ठेवलेली साबण
कापू द्या आपण.
जा काप मग तोर आग पेटवा लागलच ना. आवरा आग लावे बसली होते.
हा स्वतःच्याच लावला तोंड.
तर काही इथे पाहू शकतात थंडा घेतो. अरिजित काला थंडा आणला चुकून, आम्ही चुकून काला थंडा आणला.
तुझा
काल्या काल्यावर
ब्लॉग चालू ना.
काल्यावर
अरे ब्लॉग तर.
आता बसलेला आहे जीव्हीपी आधी पण शिकत घेतोय
आता मी शिकलेला शिकत घेतलेला आहे थोडा थोडा. हा गाईत पाहू शकतात शिकलो मी आता तेल लावायला खाली.
कौशात मी बसलेलो आता जीव्हीपी बसतोय. नयनचा बिचाराचा बारा बसले मोबाईल वाकरीत.
मोबाईल नाही वापरत, गेम खेळतो मी.
मग गेम कोणत्या चॅटिंग करतोय
स्टार्टिंगला गेम खेळतो. आता गाईज तर गाईज आता मी ते पलटी करतो पीस, पाहू शकता शिकलेलो आहे मी. हा शिकलो, मुल मुलगा शिकला, प्रगती झाली.
ना त्या प्रगतीला घरी घेऊन आला बाबा दिलीप काको सांग
ते ही या काढू का कच कच प्रोटीन असतोय खायचा.
कच नको करू तू खायचा ना भारी लागतंय.
हा मग खाऊन बघ, मी खाल्ले, मला आता प्रोटीनची गरज नाही.
अच्छा ती टा ताज हॉटेल मध्ये ऑर्डर तुलाच आहे का ही बनवायची?
हा
विसरलो मी.
माझे खात मी मी जाम खाल्ले फुकाटचा.
ओके असणार ते. या बाई आता आखरीत बाई एक साईडला खालीला बी ठेवले ना, एक साईडला योगी.
हा बाई या बघू.
थांब रे. ते आवड मोठा सायंटिस्ट झाले, मोठा होऊन मला सायंटिस्ट व्हायचा ना, तू नाच गेलत.
सायंटिस्ट.
हे पेटला, थांब थांब, पेटत पेटत, थांब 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 रे.
पेटते पिटे. आई ऐसे कर. थांब थांब झोप. काय माणूस आहे.
लॅपटॉप घालवला तुम्ही?
लॅपटॉप.
हो, मी त्याचं नाव लॅपटॉप ठेवले. हे बघ, हे दाखव रे, पेटलं बघ, पेटलं बघ.
थांब थांब. वाक्य वाक्य.
बल ठेव, बल ठेव, बल बल बल. हा, हे बघ.
हा बोला जय.
आधी सांग ब्लॉग मध्ये, बलाचा शोध कोणी लावला?
हा. के Mini.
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 लोक निंबू मिनी लावले.
मला तो शर्ट, तुला ब्रशचा शर्ट मी लावला सर. तो अशी दाढी करायला ब्रश.
आता बघ, थांब रे, पेट.
खालच्या वेगळं पेटत.
हा, वला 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 वला.